हेडलाईन्स नंतर बातमी आपण सविस्तर पाहूयात. बुलेटिनच्या सुरुवातीलाच महायुतीच्या गोटातून एक मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेवर अडीच तास खलबत झाली दिल्लीमध्ये आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते. तर अजित पवारांकडे पुन्हा उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं मिळण्याची दाट शक्यता आहे. एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर असून शिंदेंनी ही ऑफर घेण्यास नकार दिल्याची ही माहिती आहे. शिवाय शिंदेंनी सरकारमध्ये सहभागी होण्यास नकार दिल्याचंही कळतंय. शिंदे गृह खातं आणि नगरविकास खात्यासाठी आग्रही असल्याचं कळतंय. त्यामुळे आता शिंदे उपमुख्यमंत्री पद न स्वीकारता सरकारमध्ये नसतील पण त्यांचा पक्ष सरकारमध्ये राहील अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. उपमुख्यमंत्रीपद घेण्यास एकनाथ शिंदेंचा नकार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. महायुती सरकारमध्ये त्यामुळे आता शिंदे सहभागी होणार नाहीत का अशा चर्चा रंगू लागल्यात. गृह नगरविकाससह बारा महत्वाची खाती एकनाथ शिंदेंना हवी आहेत. या सगळ्या खात्यांसाठी शिंदे आग्रही आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्रीपद घेण्यास मात्र एकनाथ शिंदेंचा नकार असल्याचं कळतंय. त्यामुळे महायुती सरकारमध्ये शिंदे सहभागी होणार नाहीत का असा सवाल या निमित्तानं राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांचं नाव देखील फायनल होईल. दिल्लीमध्ये काल महायुतीच्या नेत्यांची अमित शहांसोबत बैठक झाली आहे आणि याच बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदासोबत चर्चा झाली आहे. तर आज मुंबईमध्ये देखील पुन्हा एकदा महायुतीच्या नेत्यांची बैठक होईल आणि यावेळेस अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा केली जाईल. आपण पाहतोय शिंदे उपमुख्यमंत्रीपद कुणाला देणार? उदय सामंत माजी उद्योग मंत्री, दादा भुसे माजी उत्पादन शुल्क मंत्री, तर शंभूराज देसाई माजी गृहराज्य मंत्री आहेत. संभाव्य उमेदवारांची नावं आपण पाहतोय. त्यामुळे आता एकनाथ शिंदे जर उपमुख्यमंत्रीपद घेणार नाहीत तर मग ते नेमकं कोणाला देतील उपमुख्यमंत्रीपद? या संदर्भात आता अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. या संदर्भात आपण थेट दिल्लीत जाऊयात. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, महाराष्ट्रातल्या राजकारणातली खरं तर एक मोठी घडामोड म्हणावी लागेल, कारण मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे हे आता उपमुख्यमंत्रीपद घेण्यास कुठेतरी नकार देत आहेत. अर्थातच सूत्रांकडून ही सगळी माहिती समोर येते. काय घडू शकतं येणाऱ्या काळात आणि जर का मुख्यमंत्री अर्थातच राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जर का उपमुख्यमंत्रीपद घेतलं नाही तर ते उपमुख्यमंत्रीपद शिवसेनेतील नेमक्या कोणत्या नेत्याला देऊ शकतात हे देखील सविस्तर सांगाल.
बिलकुल, काल बराच वेळ चर्चा झाली आणि यामध्ये यावर तोडगा निघाला नाही की एकनाथ शिंदे हे स्वतः मंत्रिमंडळामध्ये सहभागी असतील का नसतील, कारण त्यांचं स्पष्टपणे म्हणणं आहे की उपमुख्यमंत्री म्हणून आपण स्वतः मंत्रिमंडळामध्ये नसणार, त्यामुळे एकनाथ शिंदे महायुतीच्या सरकारमध्ये नसणार हे काल त्यांनी स्पष्ट केलं होतं. परंतु तरी सुद्धा त्यांची मनधरणी करण्याचं काम अजूनही सुरू असल्याची आपल्याला माहिती मिळाली आहे. दुसरा मुद्दा म्हणजे की मग एकनाथ शिंदे नसतील तर उपमुख्यमंत्री म्हणून कोणाला पुढे नेलं जाईल, तर दोन महत्वाचे नेते काल त्यांच्यासोबत होते, एक उदय सामंत आणि दुसरे म्हणजे की शंभूराज देसाई या आणि त्याचबरोबर दादा भुसे हे सुद्धा तीन महत्वाचे नेते आहेत. तर तिन्हीपैकी कोणाच्या तर गळ्यामध्ये ही उपमुख्यमंत्री पदाची माळ पडू शकते. परंतु भाजप श्रेष्ठींचं म्हणणं हे आहे की एकनाथ शिंदे यांनीच सरकारमध्ये राहावं असा त्यांचा स्पष्टपणे म्हणणं आहे आणि त्यावर एकनाथ शिंदे आणखी यांनी आणखी विचार करावा असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे साधारणतः आज चोवीस तासामध्ये त्यावर विचार करतील आणि आपला निर्णय जो आहे तो त्यांना पक्षश्रेष्ठींना म्हणजे भाजपच्या पक्षश्रेष्ठींना कळवायचा आहे. त्यामुळे आज एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. एकनाथ शिंदे यांचा पक्ष सरकारमध्ये असेल परंतु एकनाथ शिंदे नसतील अशी परिस्थिती सध्या तरी आहे.
निश्चितच रामराजे, हे झालं उपमुख्यमंत्री पदाचं. आता खाते खाते वाटपावर संदर्भात आपण बोलूयात. एकनाथ शिंदेंना अतिशय महत्त्वाची खाती हवी आहेत आणि देवेंद्र फडणवीसांकडे असणारं गृह खातं यासाठी देखील एकनाथ शिंदे आग्रही असल्याचं कळतंय. या संदर्भात नेमकी काय माहिती आहे?
बिलकुल, दोन महत्वाची पदं जी आहेत ती मागितली आहेत. पहिलं पद म्हणजे की गृहमंत्री पद जे की देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि सत्तेमध्ये जो असतो त्यांच्याकडे असतो, परंतु हे गृहमंत्री पद सोडेल का भाजप हा प्रश्न आहे. परंतु दुसरं एक महत्वाचं पद मागितलेलं आहे म्हणजे की विधान परिषदेचं सभापती पद मागितलेलं आहे. मग अशा वेळी विधान विधान परिषदेचं सभापती पद मागितलेलं आहे. मग अशा वेळी विधान परिषदेचं सभापती पद हे भाजप देऊ करेल का हा सुद्धा एक मुद्दा आहे. त्यामुळे हे दोन महत्वाचे पद जे आहेत ते मागितलेले आहेत. आणखीन एक तिसरं आपल्याला सूत्राकडून माहिती कळाली की भाजपनं ऑफर दिलेली आहे की दोन मंत्रालय तुम्ही घेऊ शकता, एक जलसंपदा आणि दुसरं म्हणजे की सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे की पीडब्ल्यूडी, हे दोन मंत्रालय तुम्ही घेऊ शकता, गृह मंत्रालय तुम्हाला देता येणार नाही. परंतु यावर नेमकं आता तोडगा काढणं बाकी आहे. आज तिघांचीही बैठक मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे, त्या बैठकीमध्ये तोडगा निघण्याची शक्यता आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे आता येणाऱ्या काळात अर्थातच एक ते दोन दिवसात काय घडामोडी घडतायत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.